नमस्कार दादा, आज तुम्ही सातारा जिल्ह्यामध्ये कराड तालुक्यामध्ये करोडच्या बिनजोडला तुम्ही उपस्थित राहिल्याबद्दल तुमचं मनापासून दादा. आता तुमचं पूर्ण नाव काय आहे?
राजकुमार भाई Mhatre, Kuthari village, RK group माझ्या या नावाने गाडी पलतो.
RK ग्रुपच्या नावाने तुमच्या नाव. दादा तुम्ही कुठून आलात?
आम्ही आलो मुंबईवरून.
मुंबईवरून. किती वाजता निघाला होता मुंबईवरून?
आम्ही परवा शुक्रवारी फ्रायडेला इथं आलो.
मुंबई शुक्रवारी तुम्ही इथं आलात. दादा कोणता बैल घेऊन आलाय तुम्ही?
बैल बोलला तर हा दक्कन आणलंय, परत आपला जेलर आणलंय, हिरो आणलंय, त्याचा विजय झाला आता.
हा,
हिरो आणलंय, हरनायक आणलंय.
आता तुम्ही कुठे कुठे बिनजोड केल्यात?
बिनजोड बोलला तर त्याने दक्कनने आणि सुंदरने आणि हिरोने बऱ्याच बिनजोड केलेल्या आहेत.
बिनजोड
ते सांगू शकत नाही, गिनती नाही बिनजोड झाले.
आज तुमच्या मुंबईत भागात भरपूर बिनजोड होत्यात आणि मोठे मोठे शर्ती होत्यात. ह्याच्या आधी कुठे मोठे मोठे तुम्ही शर्ती केल्यात मुंबईत?
मोठ्या बोलला तर नावं नाही घेऊ शकत, समोर पराजित झालेले आहे, ते चांगलीच आहेत.
हा बरोबर,
माझ्या शर्तीच पूर्ण मैत्रीपूर्ण झालेले आहे.
सगळीमध्ये
ते समोरवाल्याचं नाव नाही घेऊ शकत, कारण मी प्रत्येक अड्ड्यामध्ये ना राजकुमार भाई बोलला ना, प्रत्येक म्हणजे प्रत्येक अड्ड्यामध्ये मी विजयच घेतलेला आहे. एक दोन चार शर्ती हरत असतील सीझनला फक्त, बस, दुसरं काही नाही.
हार जीत तर झाली पाहिजे ना, मैत्रीपूर्वक सर्व लढत झाली पाहिजे. बैलगाडी क्षेत्र असं की सगळी मैत्रीपूर्वक बैलगाडी आहे. आता आता पहिऱ्या सगळ्यांना टॉपचे मिळतात आणि चांगल्या गाड्या पळतात. आता जी वासरू पळतात त्याच्याबद्दल काय सांगू शकता?
वासरा पळतात आता माझा घोटचा वासरू सर्जा, ते माझ्याच नातेवाईकामध्ये आहेत, पण त्यांचा वासरू पळतोय, त्याचा पण चांगला पळतोय. परत आमचा भुंगा पळतोय, भुंगा पळतोय.
भोंगा
परत माझ्या इकडची मोठी मोठी बैलं चांगली चांगली पळतात.
आता भोंगा लय चर्चेत आहे आणि भोंगाचं स्पीड म्हणजे भरपूर वाढले.
होय,
त्या दिवशी आपण निमसोडच्या मैदानात त्यांची मी मुलाखत भोंग्याची घेतली आणि अतिशय सुंदर खूप पाहिला. भोंगाबद्दल तुम्ही काय बोलशील? आदत बैल अजून भोंगा
आदत आहे आणि घोटचा सर्जा पण आदत आहे.
हा
चांगली बैलं पळतात ती आदात मध्ये.
आदत मध्ये. आणि दादा खरोखरच आज कसं वातावरण वाटतं तुम्हाला, काय वाटतंय आता इथं मोठं शर्ती करोडचे होतील काय?
आता नाही होऊ शकत, कारण बराच चिखल झालेला आहे, पाऊस झाला. माझी स्वतःची गाडी दक्कनचं नाव दिला होता RK ग्रुपच्या नावाने, गाडी फिरली होती त्याच्यावर बिंजोरला नाव दिला होता, स्टेजवर पोरा गेली होती, त्याही बिंजोरला नाव दिला होता.
हा हा
आता पण कॅन्सल केलं, पावसामुळे कॅन्सल केलं मी.
आज आमच्या करोड पावसामुळे कॅन्सल. आता तुम्ही शर्यत आता करणार नाही,
नाही करणार, कारण बैलाला इजा झाली तर मला ते जमत नाही.
बरोबर आहे. आज आपण शेअर करतो, उद्याला बैलाला इजा झाले तर
बैल बोला तर माझा कसं, मी माझ्या भावापेक्षा त्यांना मी जास्त महत्व देतो.
बरोबर आहे. दादा खरोखरच तुम्ही एवढ्या लांबून 2 दिवस आल्यात मित्रांनो. खरोखर बिनजोड करोडच्या माहितीसाठी दादा मुंबईवरून 2 दिवस, आता महाराष्ट्र बंद करून जाहीर केलं होतं, पण त्याच्या आधी 2 दिवस 3, 4 ते 5 बैल घेऊन आल्यात बिनजोडला. पण ह्यांची एकच शर्यत झालेली आहे आणि इथून पुढे आता बैल ही पळवणार नाहीत, का तर पावसाचा भरपूर वातावरण झालं, भरपूर चिखल झाला आहे. दादा तुम्ही 2 शब्द माझ्या चॅनलला दिल्याबद्दल तुमचं खरोखर मनावर आनंद आहे.
तुमच्या पण चॅनलचं मी अभिनंदन करतो, कारण आम्हाला तुम्ही युट्यूबवर मध्ये पूर्ण मुंबई झालं, सातारा, कराड झालं, सर्व ठिकाणी आमची तुम्ही वावा करता, त्याबद्दल तुमच्याबद्दल आम्ही धन्यवाद.
धन्यवाद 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 धन्यवाद.